वक्रतुंडा
म्हणा म्हणा.
स्वस्ति श्री गणनायक गजमुख मोरेश्वर सिद्धिदा बल्लाळ मुरुडो विनायक महा चिंतामणी सेवुरा ग्रामे राजन संस्थितो गणपती शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
वाजवा की वाजवा.
पुष्पमाला अर्पण केली चरणी या गजानना. ओ
पुष्पमाला अर्पण केली, पुष्पमाला अर्पण केली चरणी या गजानना. हो स्वस्ती श्री गजानना गणोका मोरेश्वरा फादरा बल्लाळो विनायकं होमं चिंतामणी सेवरं. पुष्पमाला अर्पण केली
चरणी या गजानना हे शुभमंगल आशिष बंधन हो गजानना.
भावे
सर्व पाहुणे आशिष द्या हो, सर्व पाहुणे आशिष द्या हो, शुभमंगल सावधान, शुभमंगल सावधान.
सौभाग्याची तू तर राणी, सीता भागवत रामचंद्र हे आले मंडपी, तुझ करण्यास भाग्यवती. मिलन जीवाचे या प्रसंगी, मिलन जीवाचे या प्रसंगी, आले आतुट बांधव. शुभमंगल सावधान सावधान, शुभमंगल सावधान.
सुनचारते नरहरी पर्यंत झाले कृती मन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे हे अवतार सात बरवे द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बोध नववा कलंकी पुढे दावा शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान शुभमंगल सावधान.
राजा भीम रुक्मिणी सनयनी देखो लिया चिंता करी ती कन्या सगुणवरा अनुपवरा कोण्या सम्या देवीचे आता एक विचार श्रीकृष्ण नवरा त्यासी समर्थ पुमने रुक्मा ज्येष्ठ वडील त्यासी पुसणे पुऱ्या सदा मंगलम शुभ मंगल बोधरे सावधान.
शुभ मंगल सा साव
मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान.
हॅलो हॅलो सावधान. या ठिकाणी चार मंगलाष्टक संपन्न झालेली आहेत आणि आता शेवटचं मंगलाष्टक आहे. आता सावध सावधान समय. सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे की भोजन केल्याशिवाय कोणीही जायचं नाही. आता सावध सावधान समयो साधा समी पियसे वागवादान फल फलार्ध घटिका. समोर आली असे भावे सद्गुरुचे पदांबुजधरा चित्ती स्मरा आदरे दो पक्षी कुलदेवता वधूवरा कुर्यात सदा मंगलम शुभ मंगल सावधान. पार्वतीपते हर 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 महादेव.
जय मल्हार,
जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.
जय मल्हार. नाचा ए
उदो उदो. चला या ठिकाणी हा विवाह सोहळा सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि आता सर्वजण हा या विवाहाचा आनंद उत्सव साजरा करण्यासाठी या ठिकाणी
ए ए पडो ए.
खंडेरायाच्या लग्नाला हो आले वराडी कोण
लग्नाला ग आले वराडी कोण हा
आलवराडी कोण कोण आलवराडी कोण.
वा वा वा, सुंदर शूटिंग व्हायली बरं, व्यवस्थित नाचा सर्वजण. हे पुरुष मंडळी इकडे घ्या, इकडे इकडे, हा चला हो मुळे, हे इकडे पुढे या.
खंडेरायाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण.
आलवराडी कोण कोण आलवराडी कोण कोण.
हे संग सरस्वती घेऊन आले शंकर भगवान.
आल शंकर भगवान आल शंकर भगवान.
हे तेहतीस कोटी गर्दी दाटली, तेहतीस कोटी देवाची तिथं गर्दी दाटली.
इथं गर्दी
नवरी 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 नटली कालबाई सुपारी फुटली.
तिकडे तिकडे
नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
खाली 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 बसा, खाली बसा, खाली बसा, पलीकडे दिसलं नाही. हा नवरी
आलवराडी कोण कोण आलवराडी कोण कोण.
खंडेरायाच्या लग्नाला हो आलवराडी कोण कोण.
वराडी कोण कोण आलवराडी कोण कोण.
संग विष्णूला घेऊन आले विष्णू भगवान. संग लक्ष्मीला घेऊन लक्ष्मी भगवान. या जेजूर गडावर कशी दीपमाळ पेटली, या जेजूर गडावर कशी दीपमाळ पेटली.
मागल्या महिला, महिला मागल्या मागल्या,
हो नवरी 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 नटली कालबाई सुपारी फुटली. नवरी नटली कालबाई सुपारी फुटली.
चला मागली मागली मंडळी, तिकडे पुरुष मंडळ, वा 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 वा, हे वा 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 रे वा, असं वाजवा लागते. वा मुळे वा ना इकडे, अरे वा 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 वा, नवरी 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 वा आवाज पाहिजे. ला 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 हे हे नवरी हा नवरी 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 नटली ग बाई बाई सुपारी फुटली. नवरी नटली ग बाई बाई सुपारी फुटली. नवरी नटली ग बाई.
बस झालं महाराज,
भले भले घ्या. हय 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 सुपारी नवरी नटली ग बाई बाई सुपारी फुटली.
नटली कनबाई सुपारी फुटली, नवरी नटली कनबाई.
वा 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 वा, छान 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 छान.
बसा बसा, खाली बसा, खाली बसा.
सर्वांना गोड असा आनंद या ठिकाणी.
पार्वते पते
हर हर महादेव
हर हर
येळकोट येळकोट.
जय मल्हार.
गोष्टीचं भान पाळलं पाहिजे, ठेवलं पाहिजे आपण.
उद्या उद्या राहिलेल्या उद्या नाचू, उद्या घेऊ,
अजून घेऊ आपण उद्याच्याला, अजून फुगड्या घेऊ वाटल्यास
उद्या उद्या घेऊ, परत घेऊ फुगड्या उद्या.
वेळ.
संसार सार भुजगेंद्रहार सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि, सहितं नमामि. अरे वरदन मल्हारी तुझी प्रचंडा, जय देव जय देव. जेजुरगड पर्वत शिवलिंगाकार, मृत्युलोकी दुसरे कैलास शिखर
नाना परिचेर
परिचीर रचली अपार, तये स्थळे नांदे स्वामी शंकर. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, हरिमर्दन मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय देव. मणिमल्ल दैत्य
प्रबळ तो झाला, त्रिभुवनी त्याने प्रलय मांडिला.
झाला, देव गण गंधर्व कापती
नाटोपे कोणा वरदे मातला.
कोणता वरदे मातला, देव गंधर्व कापती त्याला.
देव गण गंधर्व कापती त्याला. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, हरिमर्दन मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय देव. चंपा षष्ठी दिवशी अवतार धरिसे,
चंपा अवतार धरिसे, म्हणे मल्ला दैत्याचा संहार करीसे.
करशी
जरणी प्रति खडगे वर्णी स्थापिते, अंतिवर देवनी मुक्ती.
पणे त्या दिवशी. जय देव जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, हरिमर्दन मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय देव.
मलदैत्य नामे मल्हारी, देवा संकट पडले आहे अर्धांगी
जेजुरी. म्हाळसा शोभे सुंदरी,
देव धाव माझे
दास नरहरी. जय देव जय देव जय देव जय शिव मार्तंडा, हरिमर्दन मल्हारी तुझी प्रचंडा. जय देव जय देव.
नळदुर्गे अवतार खंडेराज नवरा जेव मालोजी नवरा.
आरती
प्रथमीच्या वरा प्रथमीच्या वरा तुझा केला हंगारा. लाल लाल हे लाड देवा सद्र सोन्याचे मारुला सद्र सोन्याचे. आरती न गजबार आरती न गजबार माता रेणुका येते. सौवर्णाच्या ताटी हिरा पाजळल्या जोते खंडोबा पाजळल्या जोते. वव्वाळा नवरा वव्वाळा सौभाग्या राणा म्हाळसापते. खंडेरायाचा भंडार फिरतो फिरतो चौमुलके दयाळा फिरतो चौमुलके. शहामर्गाचे अंडे शहामर्गाचे अंडे पूजा होतो देवाचे. राम नाम गाईला मस्तकी हात ठेविला दयाळा पंजा ठेविला तार देवा मल्हारी पाव देवा मल्हार भक्त चरणा पसियाला मुखी येळकोट बोला येळकोट बोलती हार हार बोलती विघ्न भंगाला जाती.
आरती बिरोबाची तन मने पंच प्राण ओवाळीता पंचबाणया मूर्तीचे आरती बिरोबाची तन मन अर्पण त्याचे पंच प्राण ओवाळीता पंचबाणया मूर्तीचे आरती बिरोबाची. आठा दिवसा रविवारे भक्त येते पूजेचे तन मन ओवाळीता पंचबाणया मूर्तीचे आरती बिरोबाचे तन मन अर्पण त्याचे पंच प्राण ओवाळीता पंचबाणया मूर्तीचे आरती बिरोबाचे. दाटाळी पौर्णिमेचे आनंद होतो मनाचे दीपमाळ बाजळीता पार नाही त्या पुण्याचे आरती बिरोबाचे तन अर्पण त्याचे पंच प्राण ओवाळीता पंचबाणया मूर्तीचे आरती बिरोबाचे. पौर्णिमेच्या तिसऱ्या दिवसी लाडी लोटांगण खेळते लाडीतून जाताना अग्नी पोळे ना पायाचे आरती बिरोबाचे तन मन अर्पण त्याचे पंच प्राण ओवाळीता पंचबाणया मूर्तीचे आरती बिरोबाचे. सर्व घटे व्यापलासे म्हणून नवसाला पावसे मने गंगा गिरजना चरण जाऊ पाया आनंद पूजन भावे ओवाळे नाम. सोडा जराशी जागा बाजूला व्हा. हरिपाठ होणार आहे, हरिपाठाच्यासाठी.